अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर होताच शहरात राजकीय हालचालींना वेग आले आहे. अनेक इच्छुकांनी मतदारांच्या गाठीभेटी सुरू केल्या आहेत. नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी आरक्षण पडल्याने माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे यांनी पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. सन दोन हजार सोळाच्या निवडणुकीत त्यांनी भाजपकडून उमेदवारी न मिळाल्याने अपक्ष म्हणून निवडणूक लढून राज्यातील सर्वाधिक मताधिक्याने विजय मिळवला होता. यावेळीही त्यांनी आत्मविश्वासाने सांगितले की मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतली असून त्यांच्याकडे नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून उमेदवारी मिळावी अशी इच्छा व्यक्त केली असून मला खात्री आहे की पक्षाचे तिकीट यावेळी मलाच मिळेल, असे वहाडणे यांनी स्पष्ट केले आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
नगर परिषदेची निवडणूक आता जवळच आहे आणि आपण अ, अनेक प्रभागामध्ये फिरताय, काय तुमची तयारी आहे?
जरा पार्श्वभूमी सांगतो की प्रदेश कार्यालयातून फोन आल्यामुळं नाशिक इथल्या दहा तारखेच्या नगर परिषद निवडणूक आढावा बैठकीला, भाजपच्या बैठकीला मी उपस्थित होतो. त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री होते, आमचे प्रदेशाध्यक्ष होते, नामदार विखे साहेब होते, नामदार महाजन साहेब होते, नामदार फडणवीसजी, नामदार रवींद्रजी चव्हाण आणि नामदार राधाकृष्णजी विखे यांना मी लेखी पत्र दिलं की दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मतांनी मी निवडून आलो, तर यावेळी मला पक्षाची उमेदवारी मिळावी असे लेखी पत्र मी त्यांना दिलं. आणि आता मी जवळजवळ चार दिवसापासून शहरामधल्या विविध भागामध्ये फिरतोय. लहान मोठे दुकानदार, व्यापारी, डॉक्टर, वकील, प्रचार म्हणून नाही पण भेटीगाठी म्हणून मी सर्व ठिकाणी जातोय. तर भाजपाची उमेदवारी तुम्हालाच मिळाली पाहिजे, तुमचा तो हक्क आहे, म्हणून तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये उमेदवारी करा, अशा प्रकारची चर्चा अनेकांनी माझ्याशी केली. माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कोपरगाव शहराच्या सर्व प्रभागामध्ये मी रेकॉर्ड ब्रेक कामं केली. सत्तर वर्षामध्ये कुणीही आपल्या कामाचा अहवाल कधी प्रसिद्ध केला नाही, पण मी पाच वर्षात केलेल्या प्रत्येक प्रभागामधील कामाचा हिशोब, कामाची यादी मी या कर्तव्य नावाच्या पुस्तिकेमधून प्रकाशित केलेली आहे.
मी जी कामं केली ती दर्जे दर्जेदार कामं आहेत. तुम्ही आजही जाऊन बघा, गुरुद्वारा रोड बघा, गांधीनगर रोड बघा, डॉक्टर आंबेडकर मैदानाचं कॉन्क्रिटीकरण बघा. कुठला जात धर्म पंथ विचार न करता, कोण ठेकेदार हा विचार न करता आपण चांगली कामं आपण ठेकेदाराकडून करून घेतली. ठेकेदाराने मला सांगितलं की या दोनही रस्त्यांना दहा वर्ष काही होणार नाही, झालं तर मी पुन्हा रस्ता करून देईल. त्याच्यामुळं कोपरगाव शहरामध्ये मी केलेल्या कामामुळे सर्वत्र समाधान आहे. कारण प्रत्येक प्रभागामध्ये आपण किमान तीन कोटी रुपयाची कामं केलेली आहेत, तीन तीन कोटीची कामं. आणि माझं मी नेहमी सांगत असतो की एकाही नगरसेवकाने किंवा एकाही नागरिकांनी जरी सांगितलं की आम्ही सांगितलेलं काम आमचं ऐकलं नाही, आमची उपेक्षा केली, टाळाटाळ केली, आमचं काम जाणीवपूर्वक केलं नाही, असं एकाही जरी कोणी जर सांगितलं तर मी या निवडणुकीमधून माघार घेईल. कारण मला कधी किळस होणार राजकारण जमलेलं नाही. आणि पुन्हा एकदा मी या कामाच्या जोरावर, ह्या कामाच्या जोरावर म्हणजे मी काय फार उपकार केलेले नाही आहेत. कोपरगाव शहरामधल्या सर्वसामान्य जनतेने, सर्व धर्मीय जनतेने मला प्रचंड मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं. त्याची परतफेड केली पाहिजे म्हणून मी प्रामाणिकपणे काम करत आहे आणि इथून पुढे करणार आहे. आणि हे सर्व सगळं करत असताना अनेक वेळा चर्चेमध्ये असं म्हटलं जातं की तुमचा पक्ष तुम्हाला उमेदवारी देईल की नाही. एक पार्श्वभूमी म्हणून सांगतो, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून तर आजपर्यंत मी भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करतो, एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून काम करतो. मी हिंदुत्ववादी कार्यकर्ता जरी असलो तरी मुस्लिम समाजाशी माझे सलोख्याचे संबंध आहेत. त्या समाजासाठी सुद्धा मी अनेक विकास कामं या कोपरगाव शहरामध्ये केलेली आहेत. आणि या जवळजवळ पंचेचाळीस वर्षामध्ये भाजपकडून मी कुठलंही आजपर्यंत पद मागितलेलं नाही आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मला पक्षाने अर्ज भरायला सांगितलं, मी अर्ज भरला, पण राजकीय बदल झाला आणि पक्षाने मला माघार घ्यायला सांगितली, मी माघार घेतली. मला वाटलं की नगर परिषद निवडणुकीमध्ये सोळामध्ये मला उमेदवारी मिळेल, पण दुर्दैवाने ती मिळू शकली नाही.
आणि म्हणून मला नाईलाजानं मला अपक्ष म्हणून उभं राहावं लागलं आणि समाजाने मला स्वीकारलं, कारण माझ्यावर झालेला अन्याय, या अन्यायाला उत्तर कोपरगाव शहरामधल्या नागरिकांनी दिलं. पण यावेळेस मला खात्री आहे की मला पक्ष भाजपची अधिकृत उमेदवारी दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्या अपेक्षेनेच मी कोपरगाव शहराच्या पेठेमध्ये नागरिकांमध्ये माझे विचार मांडत आणि संपर्क करत फिरतोय.
पक्षाने काही निर्णय जर घेतले तर त्याच्यानंतर तुमची कशी तयार होणार? अपक्ष लढण्याची कशा पद्धतीने निवडणूक लढणार?
हा तो पुढचा विषय आहे ना, कारण मला अजूनही अपेक्षा आहेच ना. कारण मी मागच्या वेळेस मी नवीन होतो समजा उमेदवार म्हणून, परंतु महाराष्ट्रामध्ये जर मी सर्वात जास्त मतं निवडून आलेलो आहे, याच्यापेक्षा काय वेगळी कॅटेगरी मला काही वाटत नाही. त्याच्यामुळे मला उमेदवारी मिळण्याची खात्री आहे. आणि जर उमेदवार दुर्दैवाने मिळाली नाही तर पुढं काय करायचं ते आम्ही तुम्हाला सांगू.
तुम्ही म्हणताय की तुमच्या का- कार्यकाळामध्ये बरीचशी कामं झालेली आहे, आता तुम्ही पुन्हा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याची तयारी दर्शवत आहे, परंतु अ, पुढचा काय कोपरगावच्या विकासासाठी काय प्लॅन तुमचा आहे?
मी ज्याप्रमाणे पाच वर्ष संघर्षातून काम वाढवलं केलं आणि राज्यामध्ये आता राज्यामध्ये सत्ता महायुतीची आहे. आपल्या ठिकाणी स्थानिक आमदार आशुतोषजी काळे आहेत, नामदार विखेजी आहेत आणि राज्यामध्ये आपलं शासन आहे. त्याच्यामुळं अनेक शासकीय योजना आपण या कोपरगाव शहरामध्ये आणू शकतो. आणि साध्या साध्या गोष्टी आहेत ज्या दुर्दैवाने निधी कमी उपलब्ध असल्यामुळे मी करू शकलो नाही. साधी गोष्ट आहे, ती फार महत्त्वाची आहे. कोपरगाव शहरामध्ये महिलांना स्वच्छतागृह नाहीत, पुरुषांसाठी स्वच्छतागृह मोठ्या संख्येने नाहीत. या साध्या साध्या गोष्टीमधून आपल्याला कोपरगाव शहरामध्ये नागरिकांची सेवा करण्याची संधी आहे. आणि पाच नंबरचं जो तळ्याचं काम जे सुरू आहे ती योजना लवकर मार्गी लावून कोपरगाव शहरामधली भुयारी गटार योजना जी आहे, जर ती भुयारी गटार योजना आपण जर ती लवकरात लवकर अंमलात जर आणली तर कोपरगाव शहरामधलं सर्व सांडपाणी हे आपल्या पवित्र गोदावरी नदीमध्ये न जाता त्या पाण्याचं शुद्धीकरण करून त्या पाण्याचा पुनर्वापर आपण करू शकतो. आणि शासनाकडे प्रयत्न करून निधी उपलब्ध करून ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा जनतेसाठी आपण योग्य ती जागा बघून, आपल्या कोपरगाव शहरामध्ये जागा आहेत, आपण अजून उद्यानं डेव्हलप करू शकतो. महिलांसाठी, मुलांसाठी खेळण्या, ओपन जिम हे आपली स्वप्न आहेत. पण केवळ गटारी वगैरे हे एवढं सगळं साधं करत न बसता कोपरगाव शहरामध्ये शहरामधून आपली जी पवित्र गोदावरी नदी वाहते तिचं तर शुद्धीकरण झालंच पाहिजे, पण त्याचबरोबर ज्याप्रमाणे स्वर्गीय सूर्यभान पाटील वहाडणे या यांनी त्या ठिकाणी त्यावेळचे पंचवीस लाख रुपये खर्च करून मोठा घाट बांधला, त्याच्यामुळे जबरेश्वर मंदिर आणि तो प्रभाग महापुरापासून सुरक्षित राहिला. इथून पुढच्या काळामध्ये सत्तेवर आल्यानंतर कोपरगाव शहरामधून जाणाऱ्या लहान पुलाच्या दोनही बाजूंनी, नदी तीराच्या दोनही बाजूंनी किमान अर्धा अर्धा किलो.